एक क्लिक चुकले आणि आमचे पंधराशे रुपये हुकले, ही सध्या राज्यातील लाखो लाडक्या बहिणींची परिस्थिती झाली आहे. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी वेबसाईट बंद करण्यात आली आहे. वेबसाईटवरून ई केवायसीचा पर्याय काढून टाकला आणि लाडक्या बहिणींचा लाभ देखील बंद करायला सरकारने सुरुवात केली. लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अनेक लाडक्या बहिणींना जमा झाला नव्हता आणि त्यामध्ये आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्यामध्ये वाढ झाली आहे आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता अजूनच जास्त महिलांना त्या ठिकाणी जमा झाला नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना अशा दोन महिन्यांपासून जर पकडलं तर राज्यातील लाखो लाडक्या बहिणी वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस लाखांपर्यंत देखील हा आकडा जाऊ शकतो. सरकारच्या वतीने अधिकृत आकडा जाहीर करण्यात आला नाही, परंतु हा आकडा खूप मोठा आहे. ज्यांचे फक्त एक क्लिक चुकले आणि त्यांचे लाडकी बहीण योजनेचे त्या ठिकाणीचे पैसे हे बंद झालेले आहेत. आता लाडक्या बहिणींची एकमेव मागणी सरकारकडे काय आहे, तर सरकार आम्हाला त्या ठिकाणी एकच संधी द्या, आमच्याकडून चुकून चूक झाली आहे, आम्ही ते मान्य देखील केले आहे, परंतु काय करणार ना, आम्ही ई केवायसी करायला गेलो आणि ज्या लोकांनी किंवा ज्या व्यक्तीने आमची ई केवायसी केली त्याच्याकडून चूक झाली, परंतु आम्ही सर्व अटी, सर्व निकष सर्वत्र पात्र आहोत, मग आमचे पैसे का बंद करताय? अनेक लाडक्या बहिणी आम्हाला मागणी करत आहेत, अनेक लाडक्या बहिणींचे मेसेज, फोन येत आहेत की आम्हाला याची गरज आहे, आमचे पोट आमचे पोट हातावर आहे, त्या ठिकाणी आम्हाला या पैशाची खूप जास्त गरज असते आणि आमची चुकून ई केवायसी चुकली, आम्ही मुद्दामून नाही परंतु आमची चुकून ई केवायसी चुकली. या ठिकाणी बघा, एकच संधी उपलब्ध करून द्यावी, निवड करताना आमच्याकडून चूक झाली. आणि यामध्ये खरं तर मी म्हणेल सरकारने एक लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम निर्माण केला. सुरुवातीच्या काळामध्ये वेबसाईट जी होती त्या वेबसाईटमधील जे दोन प्रश्न होते त्या दोन्ही प्रश्नांच्या वेळी त्या ठिकाणी नाही नाही हा पर्याय निवडायला होता. त्यानंतर परत जे प्रश्न झाले त्या ठिकाणी देखील तुम्ही त्या प्रश्नांमध्ये बदल केले आणि या बदलामुळे होय आणि नाही या दोन मुद्द्यांमध्ये लाडक्या बहिणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संभ्रमित झाल्या आणि त्यांनी ई केवायसी चुकवली. चुकवली म्हणजे त्यांनी मुद्दामून चुकवली का तर नाही, एकदाच तुम्ही त्या ठिकाणी एडिटचा ऑप्शन दिला होता, त्यात देखील आधी ज्यांनी ई केवायसी केली होती त्यांनी परत करायची का नाही यामध्ये देखील संभ्रम निर्माण झाला. अनेक लाडक्या बहिणींनी सुरुवातीला ई केवायसी योग्य केली होती, परंतु परत अनेकांनी सांगितले की डबल ई केवायसी करा, डबल ई केवायसी करा, लाडकी बहीणचा डेटा गेला आहे, डेटा हरवला आहे. डबल ई केवायसीच्या नादामध्ये लाडक्या बहिणींनी अनेकांनी त्यांची ई केवायसी चुकवली आणि परिणामी लाडकी बहीण योजनेचा लाभ देखील बंद झाला. हा फक्त या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचा रिपोर्ट आहे, ज्यामध्ये एकतीस हजार लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी योजनेचे पैसे बंद झालेले आहेत. त्यांना नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये मिळाले नाहीत, त्यांना डिसेंबर महिन्याचे देखील पंधराशे रुपये मिळाले नाहीत. हा विषय महिन्याला पंधराशे रुपयांपेक्षा हा वर्षाला अठरा हजार रुपयांचा विषय आहे. सरकारने लाडक्या बहिणींना सवय लावली होती. विधानसभा निवडणुकांच्या आधीपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दर महिन्याला पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झाली. यामध्ये अनेक कष्टकरी होत्या, अनेक गरीब महिला होत्या ज्यांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा देखील होत होता. कारण मुलांचे शिक्षण असतील, घर खर्च असेल किंवा काही असेल, यासाठी अशा ज्या महिला आहेत त्या महिला हे पैसे वापरायच्या. परंतु आता काय झालं, अचानकपणे हे पैसेच बंद झाले आणि महिला मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी टेन्शनमध्ये गेल्या की आम्हाला का, आम्हीच का, आमच्या शेजारी सर्वांना पैसे येत आहेत, आम्ही सर्व अटी व निकषांमध्ये पात्र आहोत, परंतु आमच्याकडून फक्त ई केवायसी करताना चूक झाली, याची एवढी मोठी शिक्षा सरकार आम्हाला देऊ नका, आम्हाला एक शेवटची संधी द्या. आता राज्यामध्ये सध्या आचारसंहितेचा काळ सुरू आहे. राज्यामध्ये आपण पाहिलं की आता महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण लागले आहे आणि ते देखील निवडणुका पाच फेब्रुवारी रोजी होणार आहेत. मग पाच फेब्रुवारी नंतर तरी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्याकरिता मुदत वाढ मिळणार आहे का नाही? कारण सरकारने आता एकच सुरू केलं आहे, डिसेंबरचा हप्ता दिला, आता सरकार जानेवारी महिन्याचा देखील हप्ता पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती शंभर टक्के ज्या पात्र झालेल्या आहेत त्यांची ई केवायसी झाली आहे त्यांच्या खात्यावरती हे पंधराशे रुपये परत जमा होणार आहेत. आणि अशाच पद्धतीने जर वितरण सुरू राहिले सुरू राहिले तर ह्या ज्या महिला आहेत, ज्या लाखो महिला आहेत की ज्यांचे पैसे थांबले गेले आहेत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर सरकार त्या ठिकाणी अन्याय निर्माण होईल. महिला व बाल विकास विभागाला देखील आम्ही विनंती करतो, आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील नक्कीच विनंती करतो की एकदा विचार करा आणि एकदा आपल्या लाडक्या बहिणींना संधी द्या, कारण त्यांना खरंच गरज आहे. अनेक लाडक्या बहिणी आहेत की ज्या गावामधून येतात, खेड्यापाड्यातून येतात, ज्यांना या ई केवायसी संदर्भात ऑनलाईन माहिती नसते, काही नसते. अनेक लाडक्या बहिणींची त्या ठिकाणी ई केवायसी करताना सायबर कॅफेमध्ये जाऊन ई केवायसी केली, त्यांच्याकडून चुका झाल्या. मान्य आहे, कोणीही मुद्दामून करत नाही, परंतु ही चुकून झालेली चूक असते आणि ही दुरुस्त करण्यासाठी एक शेवटची संधी द्या. मागणी लाडक्या बहिणींची काय आहे तर बघा, एकच संधी उपलब्ध करून द्या, दहा पंधरा दिवसांची आम्हाला त्या ठिकाणी तुम्ही संधी द्या, आम्ही आमची ई केवायसी आता शंभर टक्के करून घेतो, योग्य पद्धतीने करतो. सरकार किंवा महिला व बाल विकास विभाग असेल यांनी देखील एक गोष्ट नक्की मान्य केली पाहिजे. मी स्वतः खात्री केली आहे म्हणून मी सांगतो की तीस आणि एकतीस या दोन दिवसात, तीस डिसेंबर एकतीस डिसेंबर अजिबात वेबसाईट चालली नाही. लाडक्या बहिणींनी अनेकदा प्रयत्न केले, दिवस दिवस रात्रभर देखील लाडक्या बहिणी मोबाईल हातात घेऊन बसल्या, ओटीपी येत नव्हते. ओटीपी आल्यानंतर ओटीपी व्हेरीफाय करायला गेल्यानंतर ओटीपी व्हेरिफिकेशन फेल सांगायचं आणि ओटीपी व्हेरिफिकेशन फेल झाल्यामुळे ई केवायसी परिणामी त्यांची होऊ शकली नाही. अशा महिलांची मग काय चूक आहे? एकतर तुम्ही एकतीस डिसेंबर तारीख द्यायला नव्हती पाहिजे. जर तुम्हाला बंद करायचं तर तुम्ही एकोणतीस तारखेला बंद करून टाकायची, परंतु तुम्ही एकतीस डिसेंबर म्हटला आणि तुम्ही एकोणतीस तारखेपासून त्या ठिकाणी साईट चाललीच नाही आणि एकतीस डिसेंबरला देखील संध्याकाळनंतर वेबसाईट तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी ऑप्शन काढून टाकला आणि लाडक्या बहिणींच्या ई केवायसी राहिल्या. यामधील काही महत्त्वाचे प्रश्न लाडक्या बहिणींच्या द्वारे विचारले गेले आहेत, ते म्हणजे बघा, ई केवायसी करण्याकरिता एक शेवटची संधी आम्हाला द्या. जे मी म्हणतोय की एक संधी दहा ते पंधरा दिवसांची मागणी आहे सरकारला आमची की दहा दिवस द्या, पंधरा दिवस द्या, परंतु एकदा एक शेवटची संधी नक्कीच लाडक्या बहिणींना द्या. त्यानंतर प्रश्नामध्ये अनेक महिला संभ्रमित झाल्या. प्रश्न जे होते त्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये लाडक्या बहिणी चुकल्या. कास्ट निवडताना त्या ठिकाणी सर्व मराठी ऑप्शन होते. आपल्याकडे काय होतं की आता नॉर्मली कोणाची कास्ट म्हटलं तर कोणी ओपन म्हणतं, कोणी ओबीसी म्हणतं, कोणी एससी म्हणतं, कोणी एसटी म्हणतं, परंतु याच कास्टला सर्वसामान्य, याच कास्टला इतर मागास प्रवर्ग, याच कास्टला अनुसूचित जाती, याच कास्टला अनुसूचित जमाती, यामध्ये त्या ठिकाणी महिला काही संभ्रमित झाल्या, प्रश्नांमध्ये चुकल्या आणि यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये ई केवायसी चुकलेल्या महिलांचे देखील मोठ्या प्रमाणावर आकडा आहे आणि ई केवायसी राहिलेल्या महिलांचा देखील आकडा आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला आता जो आठवला परत एकदा की ज्या एकल महिला आहेत, परित्यक्त्या महिला आहेत, त्यांची ई केवायसी राहूनच गेली ना, त्यांना कोणता ऑप्शन मिळालाच नाही शेवटपर्यंत. ज्या महिलांचे पती त्यांना सोडून गेले आहेत, त्यांचा घटस्फोट त्यांच्याकडे दाखला नाही, त्या महिलांची देखील ई केवायसी राहिलीच ना. एकदा वेबसाईटवर अपडेट आणा, एक चार पाच दिवस दहा दिवसांची एक परत संधी आणा आणि सर्व महिलांचे प्रश्न सरकार नक्की सोडवा. कारण तुम्ही आता या महिलांना सवय लावली आहे. तुम्ही म्हणता की सरकार हे लाडक्या बहिणींचं आहे, तर सिद्ध करून दाखवण्याची सरकार नक्कीच आपल्याकडे संधी असणार आहे. सर्वांनाच विनंती असणार आहे, नक्कीच आम्ही आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही मोठी मागणी करतो की लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याकरिता एक शेवटची संधी उपलब्ध करून द्या. ई केवायसी चूक झाली आहे, परंतु आम्ही सर्व अटी व सर्व निकषांमध्ये पात्र आहोत. ना आमच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे, ना आमच्या कुटुंबामध्ये कधी आम्ही टॅक्स भरला आहे, ना आमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीला आहे, ना आमच्या कुटुंबामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या नावावर किंवा कोणालाही कुठल्याही प्रकारची पेन्शन मिळत नाही. मग का आम्हीच अपात्र का? आम्ही फक्त आमचे एक क्लिक चुकले म्हणून आमचे योजनेचे पूर्ण पैसे थांबतील सरकार, म्हणून एकदा शेवटची संधी द्यावी अशी लाडकी बहिणींची, राज्यातील लाखो लाडक्या बहिणींची मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत शेवटची एक संधी ई केवायसी करण्याकरिता मिळावी का? नक्की कमेंट करून सांगा. ही महत्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.